Ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमधील वेरळ कोंडिवली शिवमार्गे बोरज हा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील मुख्य रस्ता तसेच मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटाला पर्यायी मार्ग असणाऱ्या या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून संपूर्ण रस्ताच खड्डेमय झालाय. कोट्यवधी रुपये खर्च करून तयार केलेला हा रस्ता मुदतीच्या आधीच खड्डेमय झाल्यामुळे वाहन चालक आणि या रस्त्याला जोडणाऱ्या गावातील ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. आज खेड तालुका काँग्रेसच्या वतीनं भोस्ते या ठिकाणी उपोषणाला सुरुवात करण्यात आली असून जोपर्यंत या रस्त्याच्या कामाला सुरुवात होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचा इशारा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
हे सुरुवातीपासूनच निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. ह्या हॉट मिक्सचं खडी टाकायचे ते याच्यावर फक्त खडी टाकून वरती डांबराचं शिंपण करून झालेलं आहे. त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं हे योग्य नाही, पण संबंधित अधिकारी त्याच्यावर लक्ष देत नाहीत आणि ह्या रस्त्याची परिस्थिती सुरुवातीपासून आजपर्यंत वाईट आहे. रिक्षा किंवा कुठली गाडी काढताना कुठल्या बाजून जावं अशी परिस्थिती आहे. तर याच्यावर आम्हाला हे एकदम व्यवस्थित काम करून पाहिजे, ही आमची मागणी आहे काँग्रेस पक्षातर्फे.
रेल्वे स्टेशनचं जे रोड आहे ते झालं पाहिजे आणि जर हे जर झालं नाही तर आमची जी छोटी मुलं आहेत ते त्यांचे अपघात इथे होणे शक्यता आहे. म्हणून हे जिथपर्यंत आमचं हे रोड होत नाही तिथपर्यंत आम्ही इथे उपोषणाला बसणार.
आज या ठिकाणी आपण उपोषणाला बसलेला आहे ते रेल्वे स्टेशन ते कोंडोली या मार्गाचे अतिशय खराब झालेल्या रस्त्याबाबत. तर त्या संबंधितां अधिकार यांच्या कुणी जे संबंधित असतील त्यांची आपण पुष्पतुला करून त्यांच्या वजना इतकी फुलं आपण जितकी धार्मिक स्थळं आमच्या खेड तालुक्यात आहेत त्या सगळ्यांना वाहणार आहोत,
शेलार मॅडम आहेत.
जेणेकरून त्यांना जाग यावी व त्यांना ती सुबुद्धी मिळावी की त्यांनी लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करून द्यावा.